रेशनिंगच्या धान्यात दुकानदार आणि काही अधिकाऱ्यांच्या संगनमताने मोठा काळाबाजार सुरू असल्याचा आरोप भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष मयूर बोचुघोळ यांनी केला. या प्रकरणी तातडीने चौकशी करून दोषी अधिकारी आणि दुकानदार यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन बोचुघोळ यांनी अन्नधान्य वितरण अधिकारी यांना दिले. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये धान्य वाटपाची टक्केवारी खूप कमी होती. पुढील महिन्यात ही टक्केवारी अचानक वाढली, त्यामुळे याची चौकशी संबंधित अधिकाऱ्यांनी करण्याची गरज असल्याचे निवेदनात म्हटले आहे. भाजप युवा मोर्चाच्या माध्यमातून सर्वसामान्य रेशनधारक नागरिकांना त्यांचे धान्य वेळेवर आणि पूर्ण मिळाले पाहिजे यासाठी सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. या प्रकरणी अनेक वेळा जिल्हा प्रशासनाशी पाठपुरावा करून देखील या प्रकरणी सुधारणा होत नसून रेशनिंग धान्याच्या वाटपात मोठी अनागोंदी असल्याचे बोचुघोळ यांनी म्हटले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.